पुढची बातमी रायगड जिल्ह्यातून. अलिबागचे शिवसेनेचे आमदार Mahendra Dalvi एका महावितरण अधिकाऱ्याला चक्क जीवे मारण्याची धमकी दिली. मार खाण्यापेक्षा बदली करून जा, अन्यथा माझी पोरं मारतील असा दम आमदार दळवींनी या अधिकाऱ्याला दिलाय. वीज बिल वसुलीच्या मुद्द्यावरून आमदार दळवींनी ही धमकी दिली आहे. त्यांचा एक कॉल रेकॉर्ड देखील सध्या व्हायरल होतोय. बाबू, काय नक्की धमकी दिली या रेकॉर्डिंगमधून?
आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो. मीच आदेश दिला त्या लोकांना, त्याला मजबूत मारा, रेकॉर्ड करा तुम्ही. याचं कारण असं आहे की मंथ एंड आहे, काही आता या तिथे आता थर्टी पर्सेंट व्यवसाय आहेत, त्याची बोली भाषा ठीक नाही. आता एक तर त्याला बदला अर्जंटली, नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो, त्याला फटके टाकायला सांगतो.
मी घेतो उद्या बोलून घेतो मी त्याला आणि सांगून देतो.
बोलून घ्या. आता मी चार पोर पण एवढा त्याला चांगल्या साफ करेन ना, तू परत कामाला नाही येणार.
नेमकं काय झालं?
अहो तर नीच आहे, त्याला बोलायची हे नाही आहे. मी माझ्या पोरांना सांगितले त्याला उद्या ठोका, उद्या ठोकतील त्यांना, तर बोलून घ्या. आणि जर कुठे बसला गेला की त्याचा मर्डर अटळ आहे. हा?
नाही, मी उद्या बोलून घेतो.
हा.
तर थोडंसं याच्यानंतर फोन करायला सांगा.
हा, तो फालतू माणूस आहे, तुम्ही त्याला बदला. त्याला आमदारची बोलायची परिभाषा नाही ना. तुम्ही मला जर भेटला ना, मला भेटला त्याला कपडे उतरून त्याचे मी.
बोलण्याची पद्धत नाही त्याच्याकडे. हा.